नमस्कार. ज्योतिष साक्षात्कार या संस्थेच्या ज्योतिष विषयक अभ्यासक्रम सत्रात आपले स्वागत आहे. फलज्योतिष, अंकज्योतिष, हस्तसामुद्रिक, उपासना आणि ज्योतिषशास्त्रात रत्नाचे महत्त्व हे 5 विषय आपल्याला अगदी सुरुवातीपासून शिकवले जाणार आहेत. ज्यांना ज्योतिषाबाबत काहीही माहिती नाही, पत्रिका म्हणजे काय, राशी, नक्षत्र, ग्रह म्हणजे काय, ह्याचं सुद्धा काहीही त्यांचं शिक्षण झालेलं नाही किंवा बेसिक काही ते शिकलेले नाहीत, अशांना सुद्धा आपण अगदी सुरुवातीपासून हे ज्योतिषशास्त्र वेगवेगळ्या विषयामध्ये शिकवणार आहोत. आता ज्योतिषशास्त्राच्या अनेक पद्धती आहेत, ज्याला म्हणायचं की अनेक दालनं आहेत, आणि आत्ता आपण फक्त ही 5च दालनं घेतलेली आहेत, कारण यासाठी ज्यांना काहीही येत नाही अशांना सुद्धा शिकता येईल असं सोपं शिक्षण इथून आपण सुरुवात करणार आहोत. मी आधीच सांगितलं की वय वर्ष 8 ते वय वर्ष 80 पर्यंत कोणीही शिकू शकतो, कुठलीही अट नाही. तर अशा तऱ्हेचं हे सोपं शास्त्र असलं तरी त्याला अभ्यासाची मात्र गरज आहे. आणि ज्योतिष साक्षात्कार या संस्थेने आपल्याकरता हे 5 विषय ऑनलाईन उपलब्ध करून दिलेले आहेत, अशा दृष्टीने की आपण आपल्या वेळेनुसार, आपल्या आवडीनुसार विषय सिलेक्ट करून ह्या ज्या रेकॉर्ड्स आहेत ह्या आपण बघू शकणार आहात. यामध्ये मी स्वतः रेखा रहाळकर, Rekha Chhatre Rahalkar आणि माझी मुलगी डॉक्टर अनुपमा रहाळकर, आम्ही दोघीही यातले विषय शिकवणार आहोत. ज्योतिषशास्त्र हे अत्यंत पुरातन तरीही अत्यंत समृद्ध असं शास्त्र आहे. अनेक विषय, अनेक पद्धती, अनेक पौराणिक ग्रंथ भांडार ह्याचा जणू हा ज्ञानसागर आहे. पण आता एक बघा तुम्ही, आपल्याला माहीत असेल की अनंत हस्ते कमलावराने देता किती घेशील दोकराने. साक्षात परमेश्वराने अनंत हस्ते आपल्याला हे सगळं देऊ केलेलं आहे, पण आपली तयारी किती आहे हे ज्यानं त्यांनी ओळखावं आणि त्याप्रमाणे विषय निवडून अभ्यासाला जरूर सुरुवात करावी. एका धुलीकणा एवढं आपलं अस्तित्व आहे आणि अख्ख्या ब्रह्मांडाला आपण गवसणी घालायला निघालो आहोत. होय, पण त्यात गैर काहीच नाही. आपण म्हणतोच ना, पिंडी ते ब्रह्मांडी आणि ब्रह्मांडी ते पिंडी. तद्वतच ह्या ज्ञानसागराची मुळीच भीती बाळगू नका. अगदी हवं ते, हवं तेवढं, हवं तेव्हा ओंजळी भरभरून आणि घ्या यातून आणि ज्ञानी व्हा. शिकवायला मी आहेच, काळजी करू नका. हेच आपले ऋषीमुनी पूर्वाचार्य नेहमी सांगत आलेले आहेत की हे अनंत असं अनंतानी, साक्षात अनंतानी निर्माण केलेलं असं हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं कामच मुळे पूर्वापार ऋषीमुनींनी, अनेक शास्त्रज्ञांनी केलेलं आहे. आणि आता खगोलशास्त्रातून ज्या ज्योतिषशास्त्राची निर्मिती झाली त्या ज्योतिषशास्त्राचे तुम्ही विद्यार्थी म्हणून हे ज्ञान मिळवणार आहात. त्यासाठी तुम्हाला मनापासून शुभेच्छा. पंचमहाभूतांपासून बनलेला आपला हा देह, याला या सर्वाचे आकर्षण आहे, अगदी स्वाभाविक आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश यातून निर्मिती झालेला मानव पूर्वीपासूनच या तत्वांकडे ओढला गेला आहे. ज्या वेळेला तो अगदी गुहेत राहत होता, आदिमानव होता, ज्या वेळेला तो अगदी उदरनिर्वाह करण्याकरता शिकार करून पोट भरत होता, त्या काळात सुद्धा अफाट निरीक्षण शक्ती लाभलेला हा मानव सर्वत्र नजर फिरवीत दिसणारे प्रत्येक दृश्य, प्रत्येक वस्तू नजरेत साठवत चौकस बुद्धीने निरीक्षण करत आलेला आहे. मुळातच त्याला बुद्धीचं एक वरदान परमेश्वराकडून मिळालेलं आहे.
म्हणूनच तो चौकस बुद्धीने प्रत्येक गोष्ट निरखीत, विचाराला चालना देत शोध घेत गेला. आणि मग कुठेतरी दोन गारगोट्या एकमेकावर घासून अग्नी प्रज्वलित झाला. तेव्हा त्याला जंगलात लागलेल्या वणव्याची आठवण झाली. त्यातलं साम्य त्याने ओळखलं. साम्य आणि भेद हे परखायची ही दृष्टी त्याच्याजवळ होती. त्याच अग्नीचा त्याने पुढे आपलं जेवण बनवण्यासाठी उपयोग केला. झाडं, झुडपं, वेली, फुलं, फळं यातून केव्हा त्याने नांगर हातात धरला हे त्याचं त्यालाही समजलं नाही. नदीकाठी वस्ती करून तो घरं बांधत गेला. आज आहे धनत्रयोदशी. धनत्रयोदशी ही आरोग्याकरता तितकीच घर, शेती यासाठी मानली जाते, पूजा केली जाते. साक्षात धन्वंतरींचा आशीर्वाद मिळावा यासाठी पूजा केली जाते. आणि मग ह्यातच काय लपलंय बघा, आपल्याशी जवळ असलेलं भूमी, पाणी, अग्नी, अर्थातच हवा, वायू आणि आकाश. आता ह्या साऱ्याला आपण गवसणी घालणार आणि म्हणून आजचा हा मुहूर्त मी ज्योतिषशास्त्र शिकवण्यासाठी घेतलेला आहे. याची सुरुवात आज करायची आहे. पण तुम्हाला ज्या विषयाची आवड आहे त्या विषयाप्रमाणे तुम्हाला शिकता यावं यासाठी मी हे 5 विषय स्वतंत्र वेगवेगळ्या चॅनलवर उपलब्ध करून देते आहे. हा माझा ऍस्ट्रॉलॉजर रेखा छत्रे रहाळकर हा जो चॅनल आहे यावर मी उपासना तुम्हाला देणार आहे. ज्यांना फक्त उपासना शिकण्यात इंटरेस्ट आहे त्यांनी हा चॅनल निश्चितच सदस्यत्व घ्यावं याचं. एवढंच नाही तर मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन की ह्याच्यावर नेहमी सगळ्या चॅनलकरता सूचना पण येतील, इतर माहितीही येत असते. तेव्हा तुम्ही तुमच्या आवडीचा विषय शिकण्यासाठी जसा वेगळा चॅनल घेणार आहात तसाच तुम्ही हा चॅनल पण याचं पण सदस्यत्व घ्या.
आणि निश्चितच लाईक करा. आता आपण आपल्या विषयाच्या दृष्टीने बघणार आहोत. फलज्योतिष. फलज्योतिष म्हणजे काय हे बऱ्याच जणांना लक्षात येत नाही, त्यात काही आश्चर्याची गोष्ट नाही, कारण हा या शास्त्रातला शब्द आहे, हा नेहमीचा व्यवहारातला नाही. नेहमीच्या व्यवहारात काय असतं, पत्रिका बघणं, भविष्य बघणं, आलेल्या समस्यांकरता उत्तर शोधणं. आणि अगदी सुरुवातीला केव्हा सुरुवात होते तर जन्माला आल्यानंतर 5व्या दिवशी नाव काय ठेवायचं बाळाचं, यासाठी नक्षत्रावरून येणारं अक्षर शोधणं, त्याला नावरस म्हणतात. इथून खरी सुरुवात होते. असं मानलं जातं की 5व्या दिवशी कपाळाचा ललाट हा जीवती लिहून जात असते. आता हा लेख म्हणजेच भविष्य आपण एरवी म्हणतो ललाट रेषा कोणी पुसू शकत नाही. मात्र एक सांगते तुम्हाला की आत्ता मी फेस रिडिंग शिकवणार नाहीये बरं का. या ललाट रेषा शिकवायला थोडा तरी मी अजून वेळ घेणार आहे, कारण अजून सुरुवातीचं हे तुम्हाला पत्रिकेचं नॉलेज येऊ दे. अंकज्योतिष शिका. अंकज्योतिष काय आहे तर तुमच्या जन्मतारखेवरून, जन्मसालावरून तुमचे एक व्यक्तिमत्व कसं आहे हे समजतं. तुमच्या पूर्ण नावावरून त्याला अंक देऊन तुमचं भविष्य बघता येतं. हे शिकायला सुद्धा खूप छान शास्त्र आहे हे. त्या तुम्हाला मी आता सांगितलं तसं उपासना, फलज्योतिष, अंकशास्त्र. आता हस्तसामुद्रिक. हस्तसामुद्रिक म्हणजे पामिस्ट्री, म्हणजेच हाताच्या रेषांवरून भविष्य. आता फलज्योतिषात आपण काय बघतो तर आकाशातले ग्रह, तारे आणि ते आपल्या जीवनात काय घडवतात. अगदी पुन्हा मी मागे जाते. आधी मानवाला फक्त दोनच गोल माहिती होते. ते ग्रह गोल हे सुद्धा त्यांनी नाव नंतर दिलं. एक सूर्य आणि एक चंद्र, प्रकाशमान. ह्या दोन गोलांकडे बघताना त्याला एक माहिती होतं, एक सकाळी लाल असतो एकदम आणि मग हळूहळू तो तापत जातो, उन्हाचे चटके बसत जातात आणि मग संध्याकाळ झाली की तो हळूच वर येतो आणि शांत नीरव आकाशात चांदण्या चमकायला लागतात. ह्या चांदण्या बघता बघता त्या निवांत वेळी पटांगणात झोपला असताना आदिमानव त्या चांदण्यात वेगवेगळ्या आकृत्या बघायला लागल्या. कधी त्याला शिकार करताना सिंह समोर दिसला, तर कधी बैलही दिसला, तर कधी त्याला पाण्यातले मासे दिसले. आणि मग त्यांनी याचा अभ्यास करत करत हे सर्व नक्षत्र आहेत, नक्षत्र पुंज आहेत, आणि मग त्यातून त्यांनी ह्या आकाराप्रमाणे काल्पनिक राशी तयार केल्या, ज्या आज आपण म्हणतो ना सिंहरास, बैल म्हणजे वृषभ रास, मासे म्हणजे मीन रास, कुठे त्याला तराजू दिसला तूळ रास. तर अशा तऱ्हेच्या या राशी मात्र काल्पनिक आहेत, पण नक्षत्र मात्र स्थिर आहेत. आता हे नक्षत्र स्थिर आहेत म्हणजे काय, ही नक्षत्र कशी आहेत आणि मग याचं ज्योतिषात महत्व काय, हे अर्थातच आता आपण ज्या वेळेला अभ्यासाला लागणार आहोत त्यावेळेला निश्चित समजून घेणार आहोत. पण आता तुम्हाला मी हे सांगते की ह्याच नक्षत्रांवर आधारित जो केपी पद्धतीचा अभ्यासक्रम आहे तो मात्र आता आपल्या अभ्यासात नाही आहे. जे मी आपल्याला सांगितलं की जे आधी सोपं सुरुवातीपासूनच असं घेताना पारंपरिक ज्योतिष हे फलज्योतिष पत्रिकेवरून जे पाहायचं आहे तो विषय मी निवडलेला आहे तुमच्यासाठी. तसाच अंकज्योतिष निवडलेला आहे. या सगळ्यात ग्रह, तारे, नक्षत्र सर्व काही आहे. त्याचं स्वरूप अगदी हातावर सुद्धा आहे. हे आकाशातले ग्रह तारे आपल्या हातावर पण येऊन बसलेत आपलं भविष्य घडवायला. आणि मग ते कसं भविष्य घडवतात हे तुम्ही पाहणार आहात ज्या वेळेला तुम्ही हस्तसामुद्रिक शिकणार आहात. तर हस्तसामुद्रिकसाठी वेगळी लिंक, उपासनेसाठी हाच माझा चॅनल, नंतर फलज्योतिषासाठी वेगळी लिंक, वेगळा चॅनल. हे करताना रत्नांचं सुद्धा महत्व काय आहे. आता हे रत्न हे प्रत्येक ग्रहांसाठी आपली भूमिका बजावतात. जसं माणिक आहे सूर्यासाठी, तर मोती आहे चंद्रासाठी, पोळं आहे मंगळासाठी तर नीलम आहे शनीसाठी. ह्या रत्नांचं महत्त्व काय नेमकं आणि मग ह्या अंगठ्या घालायला ज्योतिषी का सांगतात? राशीप्रमाणे घालायचं का तुमच्या समस्येप्रमाणे घालायचं हे तुमच्या पत्रिकेवर अवलंबून असतं. त्यामुळे ह्या रत्नांचं महत्त्व काय हे सांगणारा एक वेगळा विषय आम्ही निवडलेला आहे आणि तोही तुम्हाला सांगितला जाणार आहे. कारण जरी तुम्हाला आज काहीही येत नसलं तरी तुम्हाला सुरुवातीपासून शिक्षण देऊन तुम्हाला पूर्ण पारंगत करायचं आहे. याला वेळेचं बंधन नाही. कारण असं आहे की बऱ्याचदा असं होतं की तुम्हाला आवड असते पण ऑफिस आहे, घरकाम आहे, नोकरी आहे, पुरुष असो स्त्री असो कुणालाही स्वतःची सर्व कामं केल्यानंतरच अशा ज्योतिषाच्या छंदाकडे पाहायला वेळ होतो. आणि मग त्या वेळेत कोण शिकवणार किंवा कुठले क्लास अटेंड करणार ह्याच्यात काही वेळ शिकायचं राहून जातं. त्यामुळे हा मी पर्याय निवडलेला आहे की तुम्ही तुमच्या ह्या आवडीच्या गोष्टी तुमच्या सवडीने शिकू शकणार आहात. मी तुम्हाला सर्व माहिती देणार आहे आणि मग तुम्ही या चॅनलवर कितीही वेळा त्याचा अभ्यास करू शकता. हा अभ्यास म्हणजेच थोडक्यात स्वाध्याय कसा करायचा ह्याच्याही सूचना आम्ही देणार आहोत तुम्हाला. आणि मग तुम्ही तुमच्या वेळेनुसार याला वेळ देऊन तुम्ही अभ्यास स्वतःचा स्वतः करणार आहात. यात वेळोवेळी तुम्हाला वेगवेगळे विषय शिकण्याची संधी प्राप्त होणार आहे. तुम्हाला जर एकच विषय शिकायचा असेल तर प्रश्न नाही, पण जर तुम्हाला पाचही विषय एकाच वेळी शिकायचे आहेत तर तेही तुम्हाला शिकता यावेत म्हणून मी आठवड्याचे 5 दिवस या 5 विषयाकरता दिलेले आहेत. आता सोमवारी तुम्हाला फलज्योतिष, मंगळवारी अंकज्योतिष, बुधवारी हस्तसामुद्रिक, गुरुवारी उपासना आणि शुक्रवारी रत्नज्योतिष अशी मी विभागणी केलेली आहे. म्हणजे ज्या कुणालाही पाचही विषय शिकायचे आहेत त्याला पाचही दिवस हा अभ्यास करता येईल, नाहीतर एकाच दिवशी सगळं जड जाईल आणि मग कुठलाच अभ्यास होणार नाही. बऱ्याच जणांनी पाचही विषय निवडलेले आहेत, काहींनी 2 ते 3 विषय निवडलेले आहेत आणि त्यामुळेच मला ही सगळी विभागणी करावी लागली. तर त्याप्रमाणे तुम्ही जरूर अभ्यास करा आणि यशस्वी व्हा.